Kylian Mbappe French football star आणि जगातला सर्वात श्रीमंत फुटबॉल प्लेअर. यंदाच्या fifa world cup फायनलमध्ये एम्बाप्पेनं हॅट्रिक केली, पण तरीही फ्रान्सचं वर्ल्ड कप विजयाचं स्वप्न अर्जेंटिनानं धुळीस मिळवलं. एम्बाप्पेचे जगभरात करोडो चाहते आहेत, पण तुम्हाला माहिती आहे एम्बाप्पे सध्या कुणाला डेट करतोय? 24 वर्षांचा हा युवा फुटबॉलर ines rau या फ्रेंच मॉडेलला डेट करतोय. महत्त्वाचं म्हणजे ines rau ट्रान्सजेंडर आहे, त्यामुळे मैदानातल्या कामगिरीबरोबरच एम्बाप्पे ऑफ the field देखील चर्चेत आलाय. एम्बाप्पे आणि ines rau यांच्या वयात तब्बल 8 वर्षांचा फरक आहे. इनिस 32 वर्षांची आहे तर एम्बाप्पे 24 वर्षांचा. इनिसला 2017 साली प्लेबॉय मॅगझिनच्या कव्हर पेजवरही स्थान मिळालं होतं. इंस्टाग्रामवर इनिस रॉचे तब्बल 1 मिलियनपेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. 2018 साली फ्रान्सनं फुटबॉल वर्ल्ड कप जिंकला आणि 20 वर्षांचा एम्बाप्पे रातोरात स्टार झाला. त्यानंतर एम्बाप्पेची लोकप्रियता वाढतच गेली. याच दरम्यान त्याच्या वैयक्तिक आयुष्याची चर्चा होत असतानाच मॉडेल इनिस रॉसोबत एम्बाप्पेचे फोटो समोर आले आणि ही जोडी चर्चेत आली. Bureau report, News18 Lokmat.